गणेशोत्सव म्हटलं की आपल्या डोक्यात येतं ते महाराष्ट्रातलं उत्साहाचं वातावरण, मोदकांचा सुगंध आणि बाप्पांची भव्य स्वागत मिरवणूक, देखावे. पण थांबा, ही गोष्ट फक्त भारतापुरती नाहीये, कारण गणपती बाप्पा फक्त भारतातच नाही तर जगभरात आपली वेगवेगळी रूपे दाखवतात. त्याचप्रमाणे जपानमध्येही आपल्याला गणेशाचं आगळं वेगळं रूप पाहायला मिळतं. आज मी तुम्हाला सांगणार आहे जपानमध्ये प्रसिद्ध असलेल्या या कांगितेन गणपतीबद्दल. कांगितेन हा जपानमधला गणपती आहे, पण त्याला तिथल्या बौद्ध धर्माशी जोडलं गेलंय. नावावरून थोडंसं वेगळं वाटत असलं तरी कांगितेनची मूर्ती आपल्या गणपतीसारखीच आहे. सोंड, मोठे कान, गजमुख आणि ते पोट सगळं काही आपल्या बाप्पासारखं. आपल्याकडे गणपतीला मोदक प्रिय आहेत, तसंच जपानमध्ये कांगिदान नावाचा एक तळलेला गोड पदार्थ नैवेद्य म्हणून त्याला देतात. नाव वेगळं पण प्रेम आणि श्रद्धा तीच. कांगितेनला जपानी भाषेत शाश्वत सुखाची देवता असं म्हणतात आणि त्याचं स्वरूपही तितकंच खास आहे. आपण गणपतीला विघ्नहर्ता म्हणतो, म्हणजेच सगळे अडथळे दूर करणारा. पण जपानमध्ये कांगितेनच्या एका जुन्या रूपाला विनायकातेन म्हणतात आणि त्याला विघ्नकर्ता मानलं जातं, म्हणजेच अडथळे आणणारा. पण घाबरू नका, तिथे त्याला प्रसन्न करण्यासाठी खास पूजा केली जाते. तो खुश झाला की भक्तांची सगळी कामं सुफळ संपूर्ण होतात, असं तिथल्या चीनी जपानी बौद्धांचं म्हणणं आहे. आपल्याकडे गणपती शिवपार्वतीचा पुत्र आहे, तर जपानमध्ये बौद्ध धर्मग्रंथांनुसार कांगितेन हा शिवाशी सामर्थ्य असलेल्या उमाई नावाच्या बौद्ध देवतेचा पुत्र मानला जातो. आता प्रश्न पडतो, आपला गणपती जपानपर्यंत गेला कसा? तर याचं उत्तर आहे भारताचा प्राचीन काळातला व्यापार. खूप शतकांपूर्वी भारताचा चीन आणि जपानशी व्यापार होत होता. या व्यापारातून फक्त माल नाही तर आपल्या प्रथा, परंपरा आणि गणपतीची भक्तीही तिथे पोहोचली. लोक गणपतीच्या मूर्ती सोबत घेऊन जायचे आणि तिथल्या लोकांमध्येही बाप्पाबद्दल कुतूहल आणि श्रद्धा निर्माण व्हायची. पुराणकथांच्या अभ्यासकांच्या मते गणपतीची पूजा ही जपानमध्ये 8व्या शतकात पोहोचली असावी. ही भक्ती शिंगोन नावाच्या बौद्ध धर्माच्या तांत्रिक शाखेतून तिथे रुजली, जी मूळची भारतातल्या ओडिशातून उदयास आली होती. ही शाखा चीन मार्गे जपानला गेली. जपानमधल्या शिंगोन आणि तेंदाई या बौद्ध संप्रदायांमध्ये कांगितेनला खूप मान मिळतो. कुकाई नावाच्या जपानी भिक्षूने 9व्या शतकात शिंगोन बौद्ध धर्माची स्थापना केली. त्याने तांत्रिक बौद्ध धर्म शिकण्यासाठी चीनला प्रवास केला आणि तिथून कांगितेनची पूजा जपानमध्ये आणली. सुरुवातीला कांगितेनला लहान देवता मानलं जायचं, पण जपानच्या हियन पिरियड म्हणजे सुवर्ण युगात तो स्वतंत्र देव म्हणून प्रसिद्ध झाला. जपानच्या देवतांवर त्या काळात लिहिलेल्या बेसन गाईड्स या धार्मिक ग्रंथात गणेश किंवा कांगितेनचे असंख्य संदर्भ आपल्याला सापडतात आणि त्यात त्याला गणबाची, बिनायकातेन किंवा शोतेन अशा नावांनी ओळखलं जातं. जपानमधल्या गणेश पूजेसंबंधीच्या सर्वात जुन्या ग्रंथांपैकी एक म्हणजे शो कांगितेन शिकोही किंवा शो कांगितेनचा विधी, जो 861च्या सुमारास रचला गेला होता, ज्यामध्ये विविध तांत्रिक विधींचा तपशील आहे. जपानमध्ये साधारणतः 250 पेक्षा जास्त मंदिरं ही कांगितेन गणपतीची आहे. ही मंदिरं खूप प्राचीन आणि लाकडी आहेत, जिथं कांगितेनला शोतेन शामा, गणबाची किंवा कांगितेन म्हणून पूजलं जातं. जपानी मूर्तिकलेत कांगितेनला नेहमी एक मादी हत्तीन गळ्याला मिठी मारताना दाखवली जाते, जे पुरुष आणि स्त्रीच्या मिलनाचं प्रतीक आहे.
हे तांत्रिक बौद्ध धर्मातलं एक सामान्य प्रतीक आहे, पण त्याच्या कामुक स्वरूपामुळे जपानी मंदिरांमध्ये कांगितेंच्या मूर्ती या लाकडी पेटीत ठेवल्या जातात. भक्त या पेट्यांचीच पूजा करतात आणि या मूर्ती फक्त औपचारिक प्रसंगीच बाहेर काढल्या जातात. तिब्बती बौद्ध धर्माच्या तांत्रिक प्रभावाखाली जिथे यब यम म्हणजे स्त्री आणि पुरुष एकमेकांना आलिंगन देतानाची स्थिती ही सामान्य संकल्पना आहे. अशा कांगितेंच्या जोडप्याच्या चित्रमय आणि कांस्य मूर्ती हियन कालखंडाच्या शेवटी उदयास आल्या होत्या. पण कन्फ्युशियन नैतिकतेमुळे या कामुक मूर्ती सामान्य लोकांच्या नजरेपासून लपवल्या गेल्या. पण तरीही आज कांगितेन शिंगोन संप्रदायात एक महत्वाचा देव बनलाय. कांगितेंच्या मूर्ती 2, 4, 6, 8, 10 किंवा कधी कधी 12 हातांच्याही असतात आणि त्या खूपच सुंदर आणि प्रभावशाली दिसतात. जपानी लोक गणपतीला नैवेद्य म्हणून मुळा आणि साके म्हणजे तांदळाची वाईन अर्पण करतात. तर कांगितेंच्या मंदिराबाहेरही घरगुती पूजेसाठी गणेशाच्या मूर्ती विकल्या जातात. भारत आणि जपान कितीही दूर असले, त्यांची संस्कृती आणि धर्म कितीही वेगळे असले तरी हजारो वर्षापासून बाप्पांवर असलेली ही भक्ती आजपर्यंत टिकून आहे. त्यामुळे आजही जपानमधल्या मंदिरांमध्ये बाप्पांचा जय जयकार केला जातो आणि आपला गणपती जपानमध्ये कांगितेन बनून लोकांच्या मनात आणि मंदिरात स्थान मिळवतोय. हे खरंच अभिमानास्पद आहे. जपानमधल्या बाप्पांचं हे अनोखं रूप तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.